दर्शन एकदम मस्त झालेलं आहे. अख्खं मी तर दर्शन तिथंच मंदिरातच बसलेलो, कपाटात, मंदिराच्या कपाटात पाच दहा मिनिटं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे.
आमच्या माणसाने मना म्हणलं तर येईना त्यांनी असा आवाज दिला. धन्यवाद. कोटी कोटी वैजनाथाचा शुभ आशीर्वाद.
श्री वीरभद्रजी यांची प्रतिमा आहे तिथे आणि लाईन झाली इथे दर्शनाला हक्क असं आहे. हे श्री काशी विश्वनाथ यांचं ज्योतिर्लिंग आहे इथे. त्र्यंबकेश्वर यांचं ज्योतिर्लिंग इथं आहे बघा. नारद मुनी यांची प्रतिमा आहे इथे. श्री वरुणेश्वर यांची बघा. हे बघा. श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग. आता ही बघा, ही गाडी आपली तयार आहे. औंढा नागनाथला जातोय आपण आता. दुसरा ज्योतिर्लिंग आहे तो औंढा नागनाथ. एकशे वीस किलोमीटर लांब आहे इथून. दोन तीन ता- तासाचा प्रवास आहे इथून गाडीमध्ये. तर आम्ही गाडी केलेली आहे आता प्रायव्हेट. ती आपल्याला आता तिथे सोडेल. मग घेऊन पण येईल ते त्यांचेच आहेत, कोलकीचे योगेशजींचे गाववालेच आहेत ते. चला आता निघालोय आपण गाडी घेऊन. गाडी केलेली आपण बोलेरो. मित्रांनो, आपली गाडी थांबलेली आहे. तर आपण आता इकडे फेमस फेमस काहीतरी ऑर्डर केलाय.
नाश्ता करत आहे.
काय आहे? काय आहे?
पेढ्याचं नाव काय आहे?
पेढ्याचं नाव काय आहे? प्रसिद्ध प्रसिद्ध कलम.
कलम कलम. ही बालुशाही.
कलमवाले यांची कस <laughs>
ही बालुशाही.
बालूची शाही झाली.
बालोजी शाही हे आणले आता. दौलत भाऊ एकटाच आपसते का, विचारत नाही विचारत नाही बघा.
घे.
खा.
दे ना, घे बालूची शाही खाऊया पण.
<laughs> क्या जोक मारा भाई। <laughs> मजा आ गया भाई, मजा आ गया। <laughs> ये। <laughs>
मग मी खाऊन सांगतो कसं वाटते. मी जाम गोर खातो, मला समजेल मग चांगला आहे का कसा आहे. या काय पिठासारखा झाले, निघत नाही.
आपण काहीतरी.
एक केस कोणचं आहे यान? या आईची केस आहे या बा.
हा तो ते
आपल्या इकडे पेटा नाही का? पेटा भेटतो तो वजनरीला असाच लागते.
योग्य ना अर्धा घे. आणि इकडची बी एक आहे. गेलं कोणी ज्यूस प्यायला नाही? नाही कोणी गेला. इथं कुठं आहे? इथं ज्यूसच नाही. गेलो ते पाण्याचा जार कुठे भेटला आपल्याला?
मित्रांनो, आता पोहोचलेलो आहोत आम्ही मंदिराकडे. झोपा झोप झालेली आहे अशी. कपडे चेंज करत आहोत.
लगेच काय टेस्ट
मंदिर आहे तर बघा कसं चेंज केलंय, कसा दिसतो तुम्हाला दाखवतो आता पूर्ण लुक कसा आहे. हातात सामान आहे जरा. बाकीचे सगळे पुढे पुढे चालल्यात, आपणच मागं आहोत. एक एंट्री गेट आहे इथून बघा. अकलमंद बनो सही चुनो. क्या बात है, नींद हो गया क्या तुम्हारा?
नाही, मी झोपलोच नाही.
दारा डोर. हाँ हाँ हाँ, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
ए, हॉटस्पॉट बंद करू का चार्जिंग?
ओम नमः शिवाय. बाबा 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 बाबा, गर्दी आहे का काय? चल लाईन सोडून तिकडं कुठं चाललंय काय माहित आता. हे बघा लाईन एवढी मोठी आहे इथे, जास्त आज काही गर्दी नाही, संडे म्हणून आज पब्लिक आली आहे जरा. बघा तिथे मस्त व्ह्यू आहे.
भाविकांना सूचना आहे, ज्या भाविकांना लवकर दर्शन घ्यायचं असेल त्यांच्यासाठी देणगी कार्यालयामध्ये स्पेशल दर्शन पास चालू आहे.
चालू आहे, घ्या,
लवकर दर्शन घेण्यासाठी देणगी कार्यालयामध्ये स्पेशल दर्शन पास चालू आहे.
चालू आहे. इथे तोंड हातपाय धुवून घेतलाय, झोपेत होतो ना गाडीत, झोपेत आलोय. बघा आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ, हर हर महादेव. गर्दी बघा, एवढी काही गर्दी नाही. बा- जे मी बाकीच्या मंदिरात जातो ना, जसं त्र्यंबकेश्वर झालं, केदारनाथ, इथे तिथे मी गेलोय ना, तेवढी गर्दी इथे नाहीये. पण ठीक आहे, आता संडे असल्यामुळे एवढी गर्दी चालते आता काय.
असेल मिनिमम पाचशे सहाशे पब्लिक असेल लाईनीमध्ये. पास पण आहे, शंभर रुपयाचा आहे तो बघा. ही नॉर्मल आहे, नॉर्मल दर्शनासाठी आहे. आणि तो स्पेशल दर्शन इथून चालू होतो बघा, इथून चालू होतो आणि तिथून असं आहे. काय मागून जायचं नाही का आता स्पेशल रन पीस आपण आलो एवढं लांबून, जरा फील पण करायचा ना, दर्शन वगैरे साठी आलोय आपण. तर त्याच काय आता शंभर रुपये मोठी गोष्ट नाही, आपण दर्शन करतोय त्याचा फील घेणं ही मोठी गोष्ट आहे. इथं रक्तदान सेंटर पण आहे. बाबा बा छत्री घ्या, रगत देऊन छत्री घ्या. दौलत जा, कुठं रगत देतोय का तू? रगत द्यायचा तुला छत्री पाहिजे, मी देतो तुला शंभर रुपये. बिना पास का ये लाईन आहे, जास्त काही लाईन नाही मित्रांनो. आता बघू शकता छोटीशी लाईन आहे, होऊन जाईल आपला टाइम निघून जाईल, मस्ती करता करता निघून जाईल अख्खा. एवढीशी लाईन आहे तर काही एवढा फरक नाही पडत आपल्याला, नाही का? हा टाइम बघा, खूप छोटी लाईन आहे बाकी मंदिरांपेक्षा. आज संडे असल्यामुळे एवढा एवढं तर चालतच आता, एवढासा तर आता ऍक्सेप्ट करू शकतो आपण. जरा हे आपले काका आले, गाडीवाले काका.
अर्धा घंटा हेच चांगला असतं.
चला जातो आता आतमध्ये. स्टोरेज कमी आहे म्हणून आस्ते आस्ते सगळं दाखवतो, जास्त काही बडबड करत बसत नाही. गरीब पूर्ण लुक लुक दाखव माझा.
उभा राहून राहून बरोबर
बरोबर आहे.
पाचशे किलोमीटर पायी चालायचं लोक.
सिराज ठेव ना असाच.
दर्शन द्यायला तुम्ही ब्लड डोनेट करता?
हम्म, मग काय बोलला?
मग शिर्डीला असंच आहे,
हा
मग काय बोलला?
शिर्डीला असंच आहे.
मग काय बोलला?
नाही, त्यांचा आमचा
रगत द्या व्ही आय पी दर्शन.
मग त्यांचा आमचा आमचा पण काय तुमचा पण संबंध नाही.
मी ते लाईन लागेल ना यावर लांब ना तुम्ही.
मला वाटलं तुला छत्री पाहिजे, रगत देवाला चालले बाई, बघ ना.
अरे शिवसेना असाच फुकाट रगत दिला बरी तुला आम्ही.
तो रगत वाया गेला आमचा.
रगत वाया गेला तो.
मित्रांनो आता आम्हाला तिथून इथपर्यंत यावाला दीड तास लागला ना. आता यावी बघ टिकली बिकली पुसत लावले कपराला.
हम्म.
बाई मेहंगा कपरा आहे समजा घ्या.
ए दीड तास नाही काही, एक तास लागले.
एक तास लागले आम्हाला फक्त इथं पोचायला.
अजून बराच बाकी, बराच
बराच बाकी आहे अजून बघा.
आपण दीडला लाईनी लागलो.
भाऊ पबजी खेळते ग, अ भाऊ पबजी खेळते ग, लाजला बोललो. नंदी महाराज आपले विराजमान आहेत. मित्रांनो हे बघा इथं सी- शीख धर्मातील स्थान, शीख धर्मातील लोक पण येतात, कारण की इथं गुरु नानक यांनी मंदिरात दर्शन घेतले आणि भगत नामदेव भारतीय शीख ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब मध्ये मान्य आहेत, ज्यामुळे हा तीर्थस्थान शीख धर्मालाही पूजनीय आहे. मित्रांनो मी आता मोबाईल ठेवतो इथं, आता दर्शन करतो, मग भेटतो तुम्हाला बाहेर निघून. पिंड काय मी दाखवू शकत नाही तुम्हाला, त्यासाठी इथं यावं लागेल मंदिरात.
महादेव के दर्शन कराता हूं आपको। ये ये देखो, ये भी इनके बिल्कुल सामने महादेव मिलेंगे यहाँ पे। ठीक है, अंदर चलते हैं। ये गर्भगृह है, ठीक है, और वहां से जाना था ना, यहां से चल लो, यहां से गोल घूम के जा सकते हैं, यहां से भी आ जाता है। मैं बिल्कुल गर्भ गर्भगृह के अंदर हूं और चलते हैं अंदर महादेव के दर्शन करने। यहां से तो महादेव के करेंगे दर्शन। हर हर महादेव। ये देखो, हर हर महादेव, हर हर महादेव। पंडित नीचे आना है दर्शन के लिए, नीचे है ना शिवलिंग। चलो तो नीचे की तरफ है शिवलिंग। थोड़ा सा कुछ दो चार जाएंगे, दो चार आएंगे। अच्छा, पहले इसमें है ये नीचे की तरफ शिवलिंग है, नीचे जाना पड़ेगा। चलो चलते हैं। बोल शंकर भगवान की जय। तो ये मंदिर गर्भगृह है जो कि फिर नीचे जाना पड़ेगा हमें। ये आठवें ज्योतिर्लिंग है जिनके हम दर्शन करने वाले हैं। तो भाई एक गुफा सी लग रही है मुझे तो, ठीक है, और चलते हैं अंदर दर्शन करने। ये है महादेव, ठीक है, ये है महादेव। अब दर्शन करने के बाद मिलते हैं।
भैया ये है हाँ, यानी कि आठवें ज्योतिर्लिंग, ठीक है। तो चलते हैं ऊपर के, जैसे मैंने बताया कि मैं गुफा के अंदर आया हूँ, ठीक है, जैसे कि देख सकते हैं, और काफी सुंदर लगा दर्शन, और पंडित जी भी काफी कोऑपरेट करने वाले थे, तो मुझे काफी अच्छा लगा। इस पर निकलते हैं, वाह भाई वाह, मजा आ गया दर्शन करके। बोल शंकर भगवान की जय। तो भाई एक गुफा से थी जहाँ दर्शन हुए हमारे, और ये ऊपर भी है, ठीक है, हमारे देवी देवता हैं, ये क्या पूछते हैं। तो ये देखो, ये कौन है
ये विष्णु भगवान है,
भाई? मंदिर के अंदर हमें विष्णु भगवान के भी दर्शन हो जाते हैं। जैसे मैं ऊपर आया, जैसे यहाँ से ऊपर आया तो आपको इस तरह एक भगवान विष्णु की भी प्रतिमा मिल जाएगी।
पचास साल पुरानी है,
पचास साल पुरानी है, वाह भाई वाह। ये जो मूर्ति देख रहे हैं पचास साल, और ये जो शिवलिंग है ये आप अभी स्थापित किया है,
मिले वाली है। ये पुराना है, पहले ये नीचे का पैक था।
पहले पहले नीचे फिर ऊपर बना रहा है। बहुत बढ़िया, बहुत।
ये ये औरंगजेब तोड़ रहा था मूर्तियाँ,
औरंगजेब मूर्ति तोड़ रहा था तो ऊपर बना दिया था,
हाँ नीचे का बंद किया था।
अच्छा नीचे बंद करके ऊपर बना दिया था।
ये मूर्ति औरंगजेब ने खंडित की वाली है।
अरे वाह, ये जो आप मूर्तियां देख रहे हैं ये औरंगजेब द्वारा खंडित की गई मूर्ति है, जो मूर्तियां देख रहे हैं, ठीक है। तो ये मूर्ति औरंगजेब ने खंडित की है, तो ये यहाँ मंदिर नीचे वाला बंद करके यहाँ पे ऊपर मूर्ति लगा, ये शिवलिंग लगा दिया, यही बात है ना। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद पंडित जी, अच्छा लगा आपसे मिलके। हर हर महादेव, जय भगवान परशुराम जी की। दिल्ली से, ठीक है पंडित जी। ये उन्नीस सौ बहत्तर में लगाया था। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो ये है यहाँ का इतिहास, और भी जानेंगे, खोज करेंगे इतिहास के बारे में, इतिहास के पन्नों को खंगालने की कोशिश करेंगे, ठीक है। मंदिर की खूबसूरती आप देख सकते हैं किस तरह की है। और चलते हैं इधर की तरफ, देखते हैं क्या क्या हमें मिलता है।
ते मंदिराच्या समोर जेवण प्रसाद आहे, हात धुवून यायचंय. आपण हात धुवून येऊ जरा पहिले, मग तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय आहे ना काय नाही. दर्शन माझं एक नंबर झालेलं आहे. मी आरामशीर तिथं पाच दहा मिनिटं बसलेलो, एवढं भारी दर्शन झालंय माझं.
मित्रांनो, शूटिंग वगैरे करत आम्ही फोटो वगैरे काढत काढत बघा कुठे आले, मंदिराचे माग. इथं मान्यता कशी आहे माहिती आहे का? ते जे पहिले ते संत तुकाराम होते ना, ते दलित होते, दलित दलित समाजाचे. मग जे नाही, संत नामदेव असं नाव आहे त्यांचं.
नामदेवराव राजा ना तू तुकाराम बोला नाही का?
मंदिर कुठं असा दरवेळी मंदिर असे नदी दे-, देवाच्या समोर असते ना, तरी मागं आहे, कारण की याच्या मागं पण एक कारण आहे. अं, खूप कालाआधी संत नामदेव ना, संत नामदेव जे होते ते दलित समाजाचे होते. त्यांना इथे पूजा वगैरे करायची आतमध्ये म-, हे होते, त्यांना करून द्यायचं नाही. ते त्यांची श्रद्धा एवढी होती की देवाने ना आता ते पहिले पिंडच फिरवलं गोल आणि ते नदी इथं निर्माण केली मागं, मंदिराच्या मागं. बघा, हा एक असा मंदिर आहे जिथं नंदी भगवान पिंडाच्या मागे आहेत, असा मंदिर आहे. इथं बघा, इथे पण आपण ज्योतिर्लिंग मंदिरात बनवलेले आहेत. ते काशी विश्वनाथ मंदिर, इथं मल्लिकार्जुन आहेत,
शनी भगवान मंदिर आहे.
हे तिथे शनी भगवान मंदिर आहे आतमध्ये नदीकडेच. तिथं फोटोशूट चालले आहे बघा. श्री नरसिंह मंदिर बघा, बघा श्री त्र्यंबकेश्वर तीर्थ सासूचे कुंड. हे बघा श्री मल्लिकार्जुन मंदिर बघा, दिसतंय. ओम नमः शिवाय, जय श्री महाकाल. इथे बघा सिख सिख लोक पण खूप येत आहेत इथे, कारण की ते अशी मा-, मान्यता आहे ते जे त्यांचे सिख सिख गुरु आहेत ते मनमोहन सिंग गुरु असं काही त्यांचं नाव आहे, ते दर्शनाला इथं आलते आणि ते इथूनच ते त्यांचे गुरु झालते ते काही वगैरे. मग त्यांच्या पुस्तकात हे मान्यता आहे की जे सिख आहेत त्यांना इथे यायचं, त्यांना त्यांना इथे यावंच लागेल. इथूनच ते सिख गुरु झालते होते म्हणून त्यांना इथे यावंच लागेल, ही अशी त्यांची मान्यता आहे. बघा खूप सिक्क परिवार आलेला आहे, खूपच. ओ महाराज, झालं का फोटोशूट? आमच्यावर आमच्यावर आयफोन आहे, डी एस एल आर आहे. आमच्यावर डी एस एल आर असून तरी आयफोनवरच येतात काय?
योगेश भाऊंची ओळख करून दे. आमचे परम मित्र
योगेश भाऊ, योगेश भाऊंची ओळख झालेली नाहीये बघा. योगेश भाऊ बोट भेटायचं काय बोला. अरे काय कुठं चाललंय तुम्ही? नुसतं बिझी असता मोबाईलवर चॅटिंग कर.
योगेश भाऊ आमचे परम मित्र आहेत.
हा
त्यांनी आमची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व व्यवस्था परलीमध्ये केलेली आहे. आपला जो आजचा स्टे आहे तो परली वैद्यनाथ मंदिराजवळ आहे आणि योगेश भाऊंच्या घरी आहे.
बरोबर. यांचं घर ते मंदिराचे काही एक दोन किलोमीटरच आहे ना?
सर तुम्ही बोला ना.
लाजतो बोऱ्या लाजत. आपण कॅमेऱ्याच्या नजरेत आहात, तुम्ही पण माझ्या कॅमेऱ्याच्या नजरेत आहात. <laughs> तुम्ही पण. आता पिण्याचे पाणी, शुद्ध पाणी वगैरे वगैरे बघा.
अर्चना, ही टोपी तुलाच भारी दिसते.
हा ना, <laughs>
अर्चना
ब्रँड आहे ना, मी ब्रँड आहे, ब्रँड पे शोभेगा. याचा बघ, याचा फोटो जमणारच नाही. चार अँगलचे चार फोटो पाहिजे ना त्याला. हा कारला कारला लगीन होईल गे. माझा ब्लॉग बघल्यावर पोरी फिदा होतील तुझ्यावर.
अरे घे राजा,
अरे मग फिदा होतील बघ.
घे ना.
हे बघा, जसं मी सांगितलं तुम्हाला, संत नामदेव यांचे गुरु विसोबा खेचर व चिंतामणी मंदिर बाहेर आहे. भाविकांनी बाहेर जाण्यास उत्तर गेटचा वापर करावा. त्यांचं बघा, त्यांचं ज्यांना मंदिरात दलित असल्यामुळे निवास नाही दिला, आज त्यांचं मंदिर आहे. हे देव करू शकतो. बघा देवा काय आता माझी मी शब्द आहे, माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला. देवाची कृपा बघा तुम्ही, त्यांचं मंदिर बनवलंय. ज्यांना एंट्री नव्हती त्यांचं मंदिर बनवलंय. काय पाहिजे अजून? हे बघा आपला मित्र. ए, थांब थांब थांब.
जय गजानन.
जय गजानन. कुठं राहतो तू?
तुला इंस्टाला आयडी मागायला मस्त रे.
हा
तुला आयडी मागितली इंस्टाला, त्या पोरीला संपदा नाव आलं, एक नाव कराबद्दल साहित्य बघ बघा तर सही हो, दोन मिनिटं जाऊ दे.
कोणला? अरे तू युट्यूब वर फेमस होशील आता. बोलतो इंस्टा का पोरीची आयडी मागली ते संपदा नाव येतं काही सर्च करा बोलते मला. काय आज की आजकालची पोरं रे, देवा देवा देवा.
चला रे चला, आलो तर दर्शन घ्या.
विलवतो विलवतो, बाय बाय. झालेलं आहे काम, झालेलं आहे. आम्ही वर्षात घेतलेलं आहे. आ, मेरी जान. आता गाडीकडे बसलेलं आहे.
बसू
कसा झटपट बिटपट बघा, मी कुर्ता बदलला इकडच.
फिक्स रेट आहे का? कमी होईल? फिक्स रेट आहे का?
फिक्स रेट सात मुंबईला घेऊन जा मग दहा मग घ्या ना.
सांग मग. दहा नको, एकदा टेस्टिंग आणखी.
ठीक आहे, तुम्हाला तुम्हाला घ्या.
काय करायचं? एक घेऊ, दोन घेऊ,
घ्या का?
दोन घेऊ.
गुड नाईट आणि मुतून झोपा.
The next day.
दादा आपल्याला खिचडी, खिचडी खूप
खिचडी खायला चाललो आम्ही.
परभणीची फेमस खिचडी.
परभणीची फेमस खिचडी खायला चाललोय आंबेडकर चौकात.
आपण वाघाचा पूर्ण घासपूस व्हायला झालो आम्ही.